नमस्कार, मी नूतन स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे नूतनची रेसिपी आणि vlogs. आज माझ्या वहिनीने बनवलेलं आहे छोले भटोरे. त्यासाठी आपल्याला पाव किलो छोले घ्यायचे आहेत. मसाल्यासाठी 3 मध्यम आकाराचे कांदे, 1 मोठा लाल टोमॅटो, 3 चमचे तेल, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, अर्धी वाटी कोथिंबीर, अर्धी वाटी पुदिना, 2 चमचे तीळ आणि प्रत्येकी एक एक खडे मसाले तेल टाकून तळून घ्यायचे आहे आणि मसाला वाटून घ्यायचा आहे. पावडर मसाले घेतलेले आहेत. 2 मोठे चमचे धने पावडर, 1 चमचा हळद, 2 चमचे छोले मसाला, काश्मीरी लाल तिखट 2 चमचे, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि खडे मसाले डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. आपले जे छोले आहेत 7 ते 8 तास आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत आणि कुकरमध्ये तेजपत्ता टाकून 5 ते 6 शिट्ट्या देऊन शिजून घ्यायचे आहेत. मऊसर शिजवायचे आहेत आपल्याला छोले. आता फोडणी द्यायची आहे आपल्याला. पातेल्यामध्ये तेल गरम करायचं आहे. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तेल गरम केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये खडे मसाले ॲड करायचे आहेत. थोडेसे लाल होईपर्यंत आपल्याला गरम करायचं आहे. मसाले परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून टाकायचा आहे. 5-6 कढीपत्त्याची पाने परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे वाटण केलेलं आहे ते टाकायचं आहे. वाटण टाकल्यानंतर आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
तेल जर कमी वाटत असेल तर आणखीन ॲड करू शकता आपण. त्यानंतर आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर, लाल तिखट, छोले मसाला, धने पावडर आणि हळद. हे चांगलं मिक्स करायचं आहे आपल्याला, मसाले परतून घ्यायचे आहेत. रेसिपी बघितल्यानंतर आपण शेअर पण करू शकता प्लीज. मसाला चांगला परतल्यावरच चांगली चव लागते भाजीची कुठल्याही. त्यानंतर आपण जे उकडून घेतलेले छोले आहेत ते ॲड करायचे आहेत. घट्ट वाटत असेल तर थोडंसं गरम पाणी ॲड करू शकता आपण. मीठ टाकायचं आहे चवीनुसार.
कमी गॅसवर 10 मिनिटे शिजू द्यायचा आहे. वरून कोथिंबीर टाकायची आहे. छोले तर झालेले आहेत, आता भटुरे बघूयात आपण. भटुरेसाठी आपल्याला 3 मोठ्या वाट्या मैदा घ्यायचा आहे, अर्धी वाटी दही, अर्धा छोटा चमचा खायचा सोडा, अर्धा चमचा ओवा, 1 वाटी रवा आणि चवीनुसार मीठ, तळण्यासाठी तेल. हे सर्व मिश्रण एकत्र करून आपल्याला मऊसूत असा डो बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला भटुरा आहे लाटून घ्यायचा आहे, मध्यम, जास्त पातळ पण नाही, जास्त जाड पण नाही. तेल गरम करायचं आहे. भटोरा जो आहे थोडासा लालसर भाजून घ्यायचा आहे, जास्त आपल्याला तळायचं नाही आहे, जास्त लाल पण नाही करायचा. छान फुललेला आहे आपला भटोरा. तयार आहे आपलं छोले भटोरे हॉटेल टाईप. नक्की सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक शेअर कमेंट करा. Thanks for watching video.